नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आता ganpatibappa येतात तर आपण सध्या modak बघतोय. तर आज आपण 2-3 प्रकारचे झटपट होणारे modak बघणार आहोत. याला खर्च पण कमी लागतो, घरातल्या साहित्यामध्ये आपण पटकन बनवू शकतो. तर इथे आज आपण बघणार आहोत शुगर फ्री modak. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी खजूर घेतलेले, बिया काढून घेतलेत त्याच्या, कुठलाही खजूर तुम्ही वापरू शकता. थोडेसे अक्रोड घेतलेत, 2-3 काजू घेतलेत, 2-3 बदाम आहेत आणि 2-4 पिस्ता घेतलेले आहे. हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इथे खजूर हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तो मी करून घेते. इथे मी खजूर हा मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. हे ड्रायफ्रूट्स बारीक चिरून घेतलेले, म्हणजे तोडून घेतले. आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यावरती अगदी अर्ध्यालाही कमी असं थोडंसं तूप घालणार आहोत आपण. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे, अगदी थोडेसे परतायचेत आपल्याला, लाल करायचे नाहीत, कारण त्याचा जो एक दमटपणा असतो ड्रायफ्रूट्सचा तो फक्त आपल्याला निघून जायला पाहिजे. आपण त्याबरोबरच मी इथे मगाशी सांगायची विसरले, 2 चमचे मी सुकं खोबऱ्याचा किस घेतलाय, अगदी 2 चमचेच आहे, तो आपण घालतोय. बस गॅस बंद करूया. हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आता मी डिशमध्ये काढून घेते. आता आपण हा सगळा गोळा करून घेऊया, थोडासा तुपाचा हात लावून. हे बघा, आपला छान गोळा झालाय, मिश्रण हे गार झालंय, छान गोळा झालाय. आपण त्याचे modak करून घेऊ. तर इथे मी ह्या साच्याला आतून थोडंसं तूप लावून घेतलंय, जेणेकरून आपला modak फार पटकन निघतो. आपण हे सारण त्यामध्ये घालूया. आजकाल बरेच लोकांना साखर चालत नाही, तेव्हा हा मोदकाचा एक छान ऑप्शन आहे, कारण खजूर तर सगळेच खातात आणि पौष्टिक पण आहे याच्यामध्ये सगळं काही. असं फुल आपल्याला भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. अर्धा तिकडून अर्धा या साईडने भरला तरी चालेल किंवा असा भरला तरी चालण्यासारखं आहे. हे बघा, तर आपण काढून घेऊया. बघा, आपला मस्त खजूरचा modak तयार झालाय. मी काढून घेते सगळे. आपण हे उरलेले पण modak असेच करून घेऊया, हे चारी. इथे आपले शुगर फ्री modak बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही नक्की करून बघा. आता आपण पुढची रेसिपी बघूया. इथे आपण आता दुसरा modak बघणार आहोत, रोज modak. त्यासाठी इथे मी एक वाटीला कमी साधारण सुकं खोबऱ्याचा किस घेतलाय, 3 चमचे दुधाची पावडर घेतली आहे, 3 चमचे साखर घेतली आहे आणि इथे मी रोज इसेन्समध्ये पाणी घालून घेतले, कारण तो कमी होता म्हणून. तर आपल्याला थोडंसं दूध घालायचं किंवा थोडं पाणी घालायचं आहे, तर मी त्याप्रमाणे ॲडजस्ट केलंय. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया.
आपण इथे हा सगळा गोळा करून घेतलेला आहे. मिश्रण जर कोरडं वाटलं तर तो एखादा चमचा पाणी किंवा दूध काही पण टाका तुम्ही, कारण हे modak आपण जास्त दिवस ठेवत नाही, त्यामुळे पाणी जरी टाकलं तर लगेच संपणार आहे. नाहीतर एक चमचा दूध पण टाकू शकता. माझ्याकडे इसेन्स कमी होतं म्हणून मी त्याच्यात ॲडजस्ट केलंय. आपण आता modak या साच्यांमध्ये भरून घेऊया. दाबून भरा म्हणजे तो व्यवस्थित त्याच्या त्या कळ्या दिसतात. इथे आपले रोज modak तयार झालेत. आता आपण तिसरा modak बघणार आहोत, चॉकलेट modak. त्यासाठी ते मी ओरिओचं एक पाकिट घेऊन करून झालेलं आहे. आपण आता modak काढून घेऊया. हे जे बाजूचं असेल हे काढून टाकायचं, एक्स्ट्रा जे येतंय ते. आपलं चॉकलेट modak तयार. हे सगळे काढून घेऊया. इथे आपले रोज modak, खजूर modak आणि चॉकलेट modak बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्ही गणपतीला कोणाकोणाकडे तरी जालच, काहीतरी मिठाई घेऊन जातो आपण, तर हे घरी बनवलेले modak नक्कीच घेऊन जा. तर ही नक्की रेसिपी करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद. काजू modak, काजूचा तुकडा घेतलेला आहे. इथे मी घरी बनवलेला खवा घेतला आहे 2 ते 3 चमचे. याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. ही वेलची पूड आहे 1 चमचा, ही साखर आहे त्या अंदाजाने घेतलेली आहे, साधारण ह्या कपभर आहे. आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी. तर आपण आता रेसिपीकडे वळूया. इथे मी काजू मिक्सरच्या भांड्यात घेतलेत. ही आपण आता पूड करून घेणार आहोत. थोडी अशी रवाळशी करायची आहे. इथे बघा आपण काजूची पूड करून घेतली आहे, साधारण अशी येईल, म्हणजे चिकटली नाही आहे. आता आपण modak बनवायला घेऊया. इथे मी साखर पॅनमध्ये टाकली आहे. आपल्याला याचा थोडासा पाक करून घ्यायचा आहे एक तरी. तर इथे मी ते भिजेल एवढंच दूध टाकणार आहोत. इथे तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. आपण ही सारखी हलवत राहू म्हणजे ती विरघळेल. या स्टेजला तुम्ही केशर पण टाकू शकता इथे, किंवा रोज इसेन्स वगैरे असेल तर ते पण त्याचाही वापर करू शकता. इथे आपला पाक म्हणजे आपल्याला एकदम घट्ट करायचा नाहीये, साधारण साखर विरघळली की आपण काढून घेणार आहोत. तर ते बघा असं तार यायला लागली आहे. तार म्हणजे सलगपणे पडायला लागलं की झालं समजायचं. त्याच्यात आपण आता हा खवा घालूया. गॅस बारीकच ठेवा. आणि हे काजूचं मिश्रण हे पण घालून घेऊ.
आपण ही वेलची पूड टाकूया. आता ह्याला चांगलं मिक्स करून गोळा होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे, थांबायचं नाही, नाहीतर काय खाली लागायची शक्यता. आणि सीमवरतीच करा. शक्यतो ही रेसिपी करताना फ्राय पॅनच घ्या किंवा जाड बुडाची कढई, म्हणजे पटकन सुटतं ते, चिटकत नाही. आपला गोळा जवळजवळ होत आलेला आहे. तर आपण हे थोडंसं मिश्रण जरा डिशमध्ये घेऊन बघूया. त्याचा गोळा होतोय असं वाटलं की आपण बंद करूया. जवळजवळ झालातच आहे, कारण गार झाल्यावरती तेवढं होणारच आहे. आता आपण हे मिश्रण गार करायला ठेवूया. गार झाल्यानंतर आपण याचे modak बनवूया. इथे बघा असा मी साचा आणलेला आहे. याच्यामध्ये 2, 3, 5 असे पण मिळतात. तर आपण आता याच्यामध्ये आपलं हे काजूचं सारण आहे हे भरून घेऊया. दाबून दाबून भरावं लागेल. हे तुम्हाला कुठल्याही भांड्यांच्या दुकानामध्ये वगैरे मिळू शकतात आणि हे modak पटकन होतात. तर आपण याच्यात खवा घातल्यामुळे हे सगळं तूप सुटलंय, त्याला दाबल्यामुळे ते जास्त बाहेर येते. आणि आपला असा मस्त modak तयार झालाय, काजू modak. तर आपण असं दुसरा पण करून घेऊ. तूप सुटल्यामुळे तो हातातून सटकतोय. तर आज आपण बघणार आहोत रसमलाई modak. त्यासाठी इथे मी पनीर घेतले. हे सॉफ्ट पनीर आहे, एकदम मलाई पनीर, 200 ग्रॅम आहे. 2 चमचे काजूची पूड आहे. डेकोरेशनसाठी पिस्त्याचे काप आहेत. इथे गुलाबाच्या पाकळ्या आहेत. ह्या तुम्हाला कुठल्याही स्टोर्समध्ये मिळू शकतात. दुधाची पावडर आहे 1 वाटी आणि 3 चमचे साखर आहे. मला आज रसमलाई इसेन्स नाही मिळाला, त्यासाठी मी इथे वेलची पूड घेतली आहे. पण जर तुम्हाला तो इसेन्स मिळाला तर तो नक्की घाला, कारण त्यांनी स्वाद खूपच छान येतो. तर आता आपण हे जे पनीर आहे हे मिक्सरमधून आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपण हे काजूची पेस्ट, पिठी साखर आणि दुधाची पावडर हे आपण ह्याच्यामध्ये मिक्स केले. तर आपलं हे चांगलं एकत्र करून घ्यायचंय. गॅस बंद आहे.
हे चांगलं मिक्स झालं की मगच आपण गॅस चालू करूया. इथे आपण गॅस चालू केलाय. गॅस अगदी सिमवर ठेवायचा आहे आपल्याला आणि हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचंय गोळा होईपर्यंत. अजिबात सारखं परतायचंय, म्हणजे त्याचा पांढरा नाहीतर काय त्याचा कलर बदलला तर मग लालसर वगैरे होतो, म्हणून आपला पूर्ण व्हाईटच राहायला पाहिजे तो. आता साखर घातली म्हणून पाणी सुटेल, त्याला पातळ होईल, पण नंतर हळूहळू ते घट्ट होत जातं. म्हणून शक्यतो नॉनस्टिकच पॅन घ्या, त्याच्यामध्ये लागणार नाही. गॅस अगदी सिमवर आहे. बघा आता मिश्रण आपलं थोडं थोडंसं घट्ट व्हायला लागलंय. तुम्हाला जर थोडेसे घट्ट आवडत असतील तर मिश्रण थोडं घट्ट करा, जर सॉफ्ट आवडत असतील तर मिश्रण थोडंसं सॉफ्ट ठेवलं तरी चालेल. आता आपण या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूया. या स्टेजला तुम्ही रसमलाई इसेन्स आहे तो टाकू शकता. इथे मी वेलची पूड टाकते. तुम्हाला वेलची आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. सगळं मिक्स करूया. आता गॅसच्या खाली उतरवून घेऊ. आता आपण हे सगळं मिश्रण या ताटात काढून घेऊया गार होण्यासाठी. थोडंसं पसरून ठेवूया. तर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला थोडा वेळ तरी चालेल, वेळ असेल तर असंच गार करा. आपण 10 ते 15 मिनटं असंच ठेवूया. हे बघा इथे आपलं मिश्रण एकदम छान गार झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये घालूया गुलाबाच्या पाकळ्या, थोडेसे पिस्त्याचे काप. आपल्याला हा चांगला गोळा करून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे हातानेच वापर करायला पाहिजे हाताचा, कारण त्याच्याशिवाय चमच्याने नीट गोळा होणार नाही. थोडासा तुपाचा आपण हात लावतोय हे सगळं गोळा करायला. आता आपण हे modak करून घेऊया. इथे मी हा साचा वापरलाय, हाही एक आहे, दोन्ही याचे आपण करूया. ते मी थोड्याशा ह्या पाकळ्या टाकते. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरूया. काढून घेऊया.
बघा आपला किती सुंदर रसमलाई modak तयार झालाय. परत मी ह्याच्यामध्ये 2 पिस्त्याचे काप टाकते इकडे पण. वरून नाही काढायचा, नाहीतर ते त्याची हे जातं शेंडी टाईप, खालूनच काढायचं. हे बघा, आता आपण असेच सगळे modak करून घेऊया. हे बघा, इथे आपले मोठ्या साईजचे आपले बनवून झालेत modak. आता आपण या छोट्या साच्यामध्ये बनवूया. आपल्याकडे बाप्पा आता 10 दिवस आहे, तर 10 दिवसात आपल्याला रोज काहीतरी वेगळा नैवेद्य करायचा असतो, तर तुम्ही हा एक ऑप्शन त्याच्यामध्ये ठेवू शकता. पटकन संपणार आहे modak, काही राहत नाहीत जास्त. परत कोणीतरी येत असतं आपल्याकडे 10 दिवसामध्ये, तर असं आपण वाटण्यामध्ये पण जातात. तर हे 200 ग्रॅम मी पनीर घेतलं होतं, त्याच्यामध्ये हे 8 मोठे झालेत आणि हे 4 छोटे झालेत. आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त झालेले आहेत. कधी कधी आपल्याकडे साचा नसतो आणि आपल्याला modak बनवायचा असतो, तर काहीच काळजीचं कारण नाही आहे. असा गोळा घ्या, त्याला आपण असाच मोदकाचा आकार द्यायचा. हा आपला झाला आकार, आणि त्याला चमच्याने तुम्ही असे भाग काढू शकता. हे बघा, छान होतो. इथे आपले रसमलाई modak बनवून तयार झालेले आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे. 10 दिवस बाप्पा आहेत, तुम्ही एक दिवस ही नक्की करून बघा, कारण आपल्याला रोज काहीतरी गोड नैवेद्य ठेवायचा आहे. आपले 200 ग्रॅममध्ये सगळे मिळून 13 modak झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे छोटे modak पण केलेले आहेत. या प्रकारे पण तुम्ही करू शकता छोट्या साच्यामध्ये. ही रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.